नमस्कार मित्रांनो, रस्त्यावरची वाहतूक सुरळीत करण्याकरता आर्वी पोलिसांनी कंबर कसली असून 19 वाहन चालकावर कारवाई केली आहे. तर शाळकरी विद्यार्थिनींना सुद्धा पास्को कायद्याची माहिती देऊन मार्गदर्शन केले. ही कारवाई बुधवारी तारीख 22ला करण्यात आली. मध्यवस्तीमधील तळेगाव शामकुकन पुलगाव महामार्गाच्या सिमेंटीकरणाचे काम सुरू असून जुन्या न्यायालय परिसरापासून तर बस स्थानकापर्यंतचा मार्ग अवरुद्ध झालेला आहे. मात्र वाहनधारक आपली वाहने या रस्त्याच्या कडेला उभी ठेवून वाहतुकीला अडथळा निर्माण करीत आहे. यामुळे अनेक वेळा जाम सुद्धा बसते. याची दखल येथील पोलिसांनी घेतली असून 19 वाहनधारकावर मोटर वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर दुसरीकडे पोलीस पथकासह ठाणेदार यशवंत सोलसे यांनी बस स्थानक गाठून उपस्थित असलेल्या शाळकरी महाविद्यालयीन मुलींना पास्को कायद्याची माहिती दिली आणि सुरक्षेकरता दामिनी पथक निर्माण केल्याचे सांगितले. तसेच वेगाने वाहन चालविल्यास नागरिकांच्या व वाहन चालकांच्या जीविताला हानी पोहोचते याची जाण ठेवून वाहने हळू चालविण्याच्या सूचना दिल्या, अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल अशी तंबी देण्यास ते विसरले नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद मदन यांनी या येथील शाळा महाविद्यालयात शिक्षण घेण्याकरता ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात मुली येत असल्याचे सांगून काही समाजकंटक रोडमुळे त्यांची छेड काढतात, अश्लील कॉमेंट्स करून त्यांना त्रास देतात. मात्र भीतीपोटी याची तक्रार पालकांकडे केल्या जात नाही. अशा काही घटना घडल्यास याची सूचना मोबाईल क्रमांक 9552530112वर द्या. तक्रारदाराचे नाव गुप्त ठेवून कारवाई करण्यात येईल असे सांगितले.
ग्रामीण भागातल्या मुली बसना, ऑटोना तसेच पायी किंवा अन्य साधनाने येत असतात. त्या दरम्यान त्यांच्यासोबत छेडण्याचा प्रकार किंवा त्यांचा पाठलाग करण्याचा प्रकार काही समाजातील मुलं किंवा विद्यार्थी हे.
DYSP Devrao Khanderao यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार Yashwant Solse, API Pralhad Madan, PSI Santosh Chavan, Sandeep Chavan, police हवालदार इंगळे काजदेकर, पोलीस नायक उईके तथा पोलीस कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. यामुळे विद्यार्थिनींना सुरक्षेची हमी मिळाली तर वाहन चालकांना चांगली धडकी बसली आहे. प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीची अयोध्या नगरीतील मंदिरात प्राणप्रतिष्ठा झालेल्या दिवसाचे औचित्य साधून येथील इंदिरा चौक सब्जी मंडी व मित्र परिवाराने भव्य अशा लंगरचे आयोजन केले होते. दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमाचा शहरातीलच नव्हे तर बाहेरगावच्या लोकांनी सुद्धा भक्तिभावाने लाभ घेतला. तर प्रभू श्रीराम, सीता माता व लक्ष्मणजी यांच्या मूर्तीचे भाविकांनी पूजन करून दर्शन सुद्धा घेतले. या शाळकरी मुला मुलींपासून तर वयोवृद्धांचा सुद्धा समावेश होता. यामुळे शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी आयोजकांचे आभार मानले आहे. आर्वी नगर परिषद कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयातील 11वीच्या विद्यार्थ्यांनी 12वीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्याकरता सोमवारी निरोप समारंभाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याधिकारी डॉक्टर किरण सुकलवाड हे होते, तर प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ doctor Arun Pawde, BR Dapurkar, VT Gaydhane, प्राचार्य विश्वेश्वर पायले, पर्यवेक्षिका कुमारी ज्योती अजमिरे हे प्रमुख अतिथी होते. NCC pilot Ishika Meherkure आणि आकांक्षा चव्हाण यांनी पाहुण्यांना समारंभस्थळी आणले. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली.
यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर किरण शुक्लवार यांनी मार्गदर्शन करताना कठोर परिश्रम आणि मेहनत करून आपले ध्येय गाठण्याचा प्रयत्न करा आणि विद्यालयाचं सोबतच देशाचं नाव उज्ज्वल करा असा संदेश दिला. तर डॉक्टर अरुण पावडे यांनी 55 वर्षापूर्वी या शाळेच्या विद्यार्थी होतो अशी आठवण करून देऊन शिक्षण घेतानाचे आलेले अनुभव कथन केले. माजी मुख्याध्यापक BR Dapurkar, VP Gaydhane यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. प्राचार्य पायले यांनी शाळेची संपूर्ण माहिती दिली, तर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रस्तावना प्राध्यापक नितीन बोडखे यांनी मांडली. धनश्री राऊत, चंचल टोकसे, हिमानी भालचंद्र, राणी आखतकर यांनी सामूहिकरित्या संचालन केले, तर आदर्श खोब्रागडे यांनी आभार मानले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राध्यापक बोडके यांच्याकडून यावेळी विद्यार्थ्यांनी कॉपीमुक्त परीक्षा व्हावी याकरता शपथ ग्रहण केली.
10वी व 12वी परीक्षेत परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरे जाईल. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्याला गैरमार्गापासून परावृत्त करेल.
मित्रांनो, आपल्या परिसरातील घडणाऱ्या राजकीय, सामाजिक, आरोग्यविषयक, धार्मिक आदी घडामोडीची आम्हाला माहिती द्या. ती प्रसिद्ध करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करू. याकरता तुमच्या आमच्या लोक Tejovalaya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद.